Nashik दिंडोरी रोडवर एक भीषण अपघात झालाय आणि कार आणि बसची समोरासमोर धडक होऊन अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. ही धडक होताच दोनही वाहनांनी पेट घेतल्याचंही समोर आलं आणि बस आणि कार या अपघातामध्ये जळून खाक झाल्या. कार चालक कारमध्ये अडकला, त्यामुळे तो भाजल्याची माहिती आहे. Nashik दिंडोरी मार्गावर हा भीषण अपघात झालेला आहे. अपघात नेमका का झाला कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र कार आणि बसची समोरासमोर धडक झाल्याची माहिती आहे आणि ही धडक होताच दोनही वाहनांनी अचानक पेट घेतल्याचं दिसलं. हे दृश्य आपण पाहतोय, ही बस जळतीये. बस आणि कार जळून खाक झाली आहे. Nashik दिंडोरी रोडवर ही घटना घडली आहे. कार चालक कारमध्येच अडकला, त्यामुळे तो भाजल्याची माहिती समोर येते आणि अपघात नेमका का झाला याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. बसचे दृश्य जर आपण पाहत असू तर बस पूर्णपणे जळून खाक झालेली आहे आणि कशा प्रकारे ही बस जळत होती ही दृश्य आपल्या समोर आहे. Nashik दिंडोरी रोडवर हा अपघात झाला आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत आहेत. किरण, दृश्य आपण पाहतोच आहोत. बसमध्ये काही नागरिक होते का, किती नुकसान झालंय आणि हा अपघात नेमका कसा झाला?
दिंडोरी तळेगाव रोडवर हा अपघात झालेला आहे. तळेगाव जे गाव आहे त्या गावाच्या जवळच बलेनो कार आणि बसमध्ये हा अपघात झालाय. समोरासमोर धडक दिल्यानं दोन्ही वाहनांनी पेट घेतला आणि यामध्ये दोन्ही वाहनं जळून खाक झालेली आहे. यामध्ये प्राथमिक माहिती अशी मिळते की कारमधील जे दोघे पुढे बसलेले जे व्यक्ती होते, कार चालक आणि त्याच्या बाजूचे, ते दोघेही गंभीर भाजल्याची माहिती मिळते. एकूणच त्यांना जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलेलं असलं तरी बसमधील जे नागरिक होते ते सुखरूप बाहेर पडलेले आहे. दोघा जणांच्या प्रकृतीची चिंता या ठिकाणी गंभीर आहे आणि या सगळ्या दरम्यान आता स्थानिकांनी मदत केल्यानंतर ही जी वाहनं जळालेली होती ती विझवण्याचे प्रयत्न जरी सुरू असले तरी दुसऱ्या बाजूला इतर प्रवासी सुखरूप आहे. श्रद्धा.
नक्कीच किरण, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. ही दृश्य आपण पाहतोय अपघाताची Nashik दिंडोरी रोडवरची.